तर ही घटना आहे दिल्लीमधील आणि ही घटना बघून तुम्ही चकित व्हाल, कारण की व्हिडिओच असा आहे. तुम्ही बघू शकता की दिल्लीमध्ये रेल्वे रेल्वे स्थानकावर काय झाले की खिडकीतून हात घालण्यासाठी एका चोराने खिडकीत हात घातला आणि त्यानंतर मोबाईल चोरण्यासाठी त्याने प्रयत्न केला, परंतु लोकांनी त्याचे हात धरले खिडकीत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर पुढे असे झाले की रेल्वे चालू झाली आणि त्यानंतर लोकांनी त्याचे हात सोडले नाहीत आणि त्याला तसेच लटकवत पंधरा किलोमीटर चक्क पंधरा किलोमीटर तसेच लटकवत नेले. आणि पुढे तुम्ही त्याचा व्हिडिओ बघू शकता, तो विवळत आहे की हात सोडा म्हणून, परंतु लोक काही हात सोडत नाहीत. तर या व्हिडिओवर लोकांच्या प्रतिक्रिया खूप येत आहेत की लोक म्हणत आहे या चोराला सोडून द्यायला पाहिजे होतं, पर परंतु परिस्थिती अशी आहे की सर्वच गोष्टी महाग झाल्यात आणि सर्वसामान्यांसाठी मोबाईल घेणंसुद्धा खूप कठीण झालं आहे. तेव्हा सर्वसामान्य लोक मेहनत करून मोबाईल घेतात, पण असे जर मोबाईल चोरी गेले तर सर्वसामान्य असे काम करणे ते करू शकतात असं म्हणणं काही हरकत नाही. तर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये करून सांगा. माझी प्रतिक्रिया सांगितली आहे तेव्हा तुमची कम कमेंटमध्ये प्रतिक्रिया सांगा आणि सबस्क्राईब करा.